अंबाजोगे तालुक्यातील मुडेगाव येथे दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत अखंड हरिणाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे यानिमित्ताने महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार प्रवचनकार यांना विशेष निमंत्रित केले केले असून अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम पूर्णता होत आहेत यानिमित्ताने भाविकाची प्रचंड गर्दीही पाहावयास मिळत आहे दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी गोरोबा काका पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध प्रवचनकार कीर्तनकार बप हरिहरजी महाराज भुले नागदारा यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता त्यांच्या या कीर्तन सोहळ्यास उत्कृष्ट गायक हबप बाबुराव महाराज नागरगोजे नागदारा व मृदंगाचार्य बप अमर महाराज वाकणकर नात्रा यांची साथ मिळाल्याने भाविकांना मंत्रमुग्ध केले गोरवकाका निमित्त आयोजित केलेल्या कीर्तन के सोहळ्यात मुडेगाव ग्रामस्थांनी व पंचकुशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती अंबाजोग्या दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे मुडेगाव का तो तू तर सत्य बोलला बोलोबा का तुझं सत्य बोलला पूर्ण ना तुझ्या भक्तीला अर्थ काही या बोलण्याला ऐसे पालू नको

परीक्षा घेणारे नारी काका आणि त्यांची पुण्यतिथी तुमच्या सप्ताहात यावी अधिक वेळ घेत नाही कारण संत शब्द मी काहीच सांगितला नाही काही सांगितलं नाही मला ते एक आठवडाभर जरी मला संत शब्द सांगा म्हटला आठवडाभर हा तर पाच मिनिटात सांगतो आठवड्यावर तू सांगतो पाचच मिनिटात सांगतो माझ्या आजूबाजूला महाराज मंडळी समोर बसलेले सर्व ज्ञानी आहे त्यामुळे ज्ञानी असल्यामुळे ते पाच मिनिटात संत शब्द सांग का दुसरा अध्याय दुसऱ्या अध्यायाचा पंचावन्नवा श्लोक चोपन्न श्लोकामध्ये प्रश्न प्रज्ञस्य का भाषा समाधीस्थेश इथून सुरुवात झाली पंचावनव्या श्लोकापासनं बहातव्या श्लोकापर्यंत जे लक्षणं सांगितले त्या लक्षणामध्ये जो बसेल तो समजायला एवढ्या सांगत चला दुसरा तिसरा अध्याय तिची कर्म केले तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म कोण निष्कर्ण ने स्तुतीला प्राप्त होऊन कोण झालं जनक राजा झाला त्या वर्षी पोळी मोक्ष सुख पावते झाले मिथिला दिली जाते माझ काही रत नाही राजा मंडप मंडपे माझ काही रत नाही माझ काहीच नाही हे जे लक्ष नाही चला चौथ्या भरवे जरी म्हणजे आणावे तरी संता या बनावे सर्व स्वे संत शब्द चला पाचवे अध्य आठवण विसरून गेले जे अंतकरण करेन तो सं जाण निरंतर केली आशी से न कर चला अध्याय सोन्याचे

संतच कि अकराव्या ध्यामध्ये जो दे विश्वरूप दर्शन पाहू शकला तो अर्जुन ही संत बाराव्या ध्यातल्या तेराव्या श्लोकापासन अद्यस्त्या सर्व भूता मैत्र करून एक वच नियमो निरहकार हे सर्व लक्षण कोणाचे संत